साली बाबा बाबा बाबा, इतकं सुंदर जेवण बनवलं, नुसते बोट चाटत होतो.
हम्म. सालीने जेवण बनवलंय, तुम्ही काय डोक्यावर पडले का? ती मी पीठ मळत होते ना, तिने येऊन फक्त त्याच्यात नमक टाकलंय. भाजी बिजी सगळं मी बनवलंय. भाजीत मी म्हटलं थोडंसं नमक कमी बाई, थोडंसं नमक टाक म्हटलं, फक्त तिने तेवढं केलंय. आणि रोज सारखंच जेवण होतं, एवढं बोटा चाटायला काय झालंय? हा.
तू केलं होतं काय?
हा ताई, तू जेवण चांगलं करते.
मीच केलं होतं.
मस्त आलं होतं जेवण, एकदम छान आलं होतं.
हा ना, ते तर आहे नाही का? हे कसं म्हणताय बोट चाटता म्हणजे रोज काय मी चांगलं जेवण करत नाही का? स्वयंपाक वगैरे?
जाऊ दे, मी काय म्हणते, टाइम खूप झालाय.
झोपायचं असेल ना.
झोपायचं आता.
हम्म.
हम्म.
चल ना मग, मी काय म्हणते, आम्ही दोघं इथे झोपतो, तुम्ही जा बाहेर जाऊन झोपा.
हा, मला झोप नाही लागत बाई एकटीला, तुला तर माहिती आहे.
हा ना, मग कशाला टेन्शन घेते, चल.
नाही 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 नाही, मी बाहेर नाही झोपू शकत.
कस काय?
तिकडे फॅन नाही ना.
फॅन नाही आहे?
हा.
किती खोटं बोलतो माणूस, फॅन लावलाय हो.
अगं बिघडला तो.
बिघडला?
मग रेग्युलेटर खराब झालं त्याचं.
अहो काय खोटं सांगता दाजी, मी आत्ताच फॅन लावून
हा.
मग पाहून या, पाहून या तुम्ही.
बघितला होता.
मी आत्ता वायर निघालेली दिसली मला.
थांबा, मी बघून येते.
रेग्युलेटर खरंच खराब आहे.
नाही नाही, काय खराब नाही.
वायर तुटली आहे.
काय फॅन तर चालू आहे.
फॅन चालू आहे, आवाज येतो खर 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 खर.
हा, थोडाफार तर येतच ना मग त्याच्यात काय?
मग मला झोप येत नाही ना खरखर आवाजाने.
अहो मी काय म्हणते, मग एक काम करा तुम्ही, आम्ही दोघं वरती झोपतो, तुम्हाला इथे मी गादी टाकून देते मस्तपैकी.
नाही नाही, मी तुला चिकटून झोपेल. मला एवढ्या दिवसाची सवय आहे, खाली झोपल्यावर झोप लागेल का?
अगं ताई जाऊ दे, एक काम कर, तिकडं त्यांना झोपू दे, तू मध्ये झोप, मी इकडं झोपते, ठीक आहे?
हो. अहो मी काय म्हणते ऐका ना, कसं बोलते तिच्या समोर? अहो ती लहान आहे, तुम्हाला काही कळतं का नाही?
अगं पण आपण एकमेकांच्या शेजारी झोपणार आहे ना, ती बाजूला झोपेल ना.
तिच्या समोर झोपायचं का आता बाजूला?
अगं ताई बस ना, दाजींचं प्रेम आहे तुझ्यावर, ते नाही झोपू शकत तुझ्याशिवाय.
कसलं प्रेम आहे बाई, लय अवघड होतं वाटतंय मला ते प्रेम.
खूप प्रेम आहे ना, 14 वर्षापासून प्रेम चालूच आहे.
हा दाजी, मग तुम्ही तिकडे झोपून घ्या, ताई मध्ये झोपेल, मी इकडे झोपते, ठीक आहे?
चालतंय ना, चालतंय.
हा चला, झोपायचं मग आता.
चला झोपा.
अरे ती समजूतदार आहे न तुला काय डोकं आउट होतं का ग तुझं?
तिला काय कळतं एवढं, तिला काय माहिती तिची दादी कशी आहे म्हणून, मला माहिती आहे ना. तुम्ही तुम्ही जा ना आतमध्ये.
जा ना दाजी, मग झोपा ना.
हम्म.
दाजी घालून ना झोपणार आहे टोपी?
काय घालू? नाही नाही, काढतो ना.
घालूनच झोपतात ते नेहमी.
नाही ग, काढून घेतो ना.
काढून का?
मग काढून ठेवावं लागते ना.
बरं बरं, काय माहिती बाबा. चल झोप ग.
तुम्ही खूप कॉमेडी कडे दोघं.
साडी भारी आहे का माझ्या बायकोपेक्षा भारी?
तुमच्या बायकोचीच साडी आहे.
बायकोपेक्षा?
तुझी आहे काय?
नाही नाही, ते नाही, ते जाऊ द्या, साडी तर माझीच आहे. ते त्यांना काय अक्कल नाही, काय पण बोलतात ते. बायकोपेक्षा भारी म्हटले ते, बायकोपेक्षा साडी भारी आहे का बायको भारी ते ते सांगा मला.
बायकोपेक्षा साडी भारी म्हटलं.
बायकोपेक्षा साडी भारी असते का? बायको घालते त्याच्यापेक्षा साडी भारी आहे म्हणा ना.
हा तेच बोलत होतो, मला आता बोलण्यात चूक झाली वाटतं.
चल बाई झोप ना.
हा झोपा झोपा.
एकतर माझी बहीण एवढ्या दिवसांनी आली आणि कसं करता हो तुम्ही? झोपले असते ना बाहेर जाऊन.
नाही नाही, किती कर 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 आवाज येतो त्या फॅन.
आता जाऊ दे, उद्या मी चालली जाणार आहे, तसं पण एकच दिवसाची तर गोष्ट आहे.
हा, झोप लागल्यावर काय काय कळणार आहे आपल्याला.
त्यांना तसं पण कळत नाही, त्यांना ते पण कळत नाही की बाबा आपली साली एका दिवसासाठी आली आहे, जाणार आहे.
हम्म.
म्हणून तेच कळत नाही त्यांना. झोप बरं का बाई.
हात टाकू ताई?
हा टाक टाक ना बाई, मला माहिती आहे तुला सवय आहे, टाक झोप. हा
अगं मला टाकायचा होता हात.
झोपा तिकडे, तिकडे टाका आजच्या दिवस.
कुठं?
एखादी तक्या बिक्या घ्या आणि त्याच्यावर टाका, तिला झोपू द्या.
या भिंतीवर आपटो का हात?
डोकं आपटा ना तुमचं, मग जरा जास्त बरं होईल. अहो माझी बहीण एवढी लाडाची आहे माझी, लहानपणापासून ती मी तिला एवढं लाड केलं आहे आणि तुम्ही कुशाल म्हणता मी कुठे हात टाकू? मग रोज टाकून ठेवता ना तुम्ही हात. हां एखाद दिवस नाही टाकलं तर काय मरणार आहे का तुम्ही?
नाही नाही, घेतलं ना बाजूला घेतलं ना.
तुम्हाला लाज कशी वाटत नाही काय माहिती, तेच कळत नाही मला, मोठे असून तरी. झोप बाई झोप. हां झोप, झोप झोप.
हम्म. बोलू नका ना ताई.
हां बरं ठीक आहे ठीक आहे, सॉरी बरं का चुकलं.
हम्म.
झोप.
ताई.
झोप बाळा. मी इथं कसं? हो काय करताय मध्ये? हो तुम्ही इकडे झोपले होते ना,
हा मी तिकडे होतो ना.
मग मध्ये कसं काय आले?
काय मग मला काय समजलं नाही बाई.
उठा झोपा इकडे, इकडच्या साईडला उठा. हो ती बघेल ना हो, ती उठली तर काय विचार करेल तुमच्याबद्दल? हो
ताई
कसं काय झालं काय माहिती.
आपाप झालं का काय? मला ढकेललं असेल तिकडे आणि तुम्ही आले असेल तिकडे.
नाही का, तू इकडं आली, मी तिकडे गेलो, आज झालं. झोपेत कळलं नाही आपलं.
तेच ना मग, तुम्हीच केलं असेल ना, तुम्हीच खाल्लं असेल शेण.
नाही का?
मी बघते बरं का, ती आलेपासून ना तुमचं वेगळंच वागणूक झालेलं आहे बरं का. माझ्या बहिणीवर डोळा तर नाही ना तुमचं?
नाही का, काही येडापणा काय बोलते.
खरं सांगा.
नाही नाही.
हा.
काय नाही का.
ताई झोप ना.
हो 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 हो, झोप. नाही, मला असं वाटतंय.
नाही नाही, माझा डोळा कोणावरच नाही, माझा डोळा बंद आहे आता.
बोलू ना. दाजी नका बोलू ना.
ना बाई, झोप बाई, तू झोप.
नाही नाही. काय तुझी बहीण कटकट घालते का?
हा, शौक आहे मला कटकट घालायचं.
हा, जाय तिकडे जाऊन झोप जाय.
तुम्ही जावा ना निघ ना तिकडे.
वय वय, त्या रूम मध्ये जाय वय.
तिकडे जाऊन मरा ना.
अरे यार बस करा यार, झोपू दे ना.
तिकडे जाऊन मरत पण नाही आणि काही नाही, इकडेच मरतो बाबा. जायचं ना तिकडे एखाद दिवस तर. अगं बाई झोप ना, असं का करते तू? तुला झोप येत नाही. हे काय होतंय मला तेच कळत नाहीये.
कोण कोण आहे?
उठा.
काय?
इथून तिथे कसं काय गेले तुम्ही हो? हो, हिच्यासोबत काही केलं तर नाही ना तुम्ही?
इकडं आलो का? नाही ग बाई, मी इकडं कस का आलो?
हा, सांगा लवकर.
नाही अगं बाई, मी इकडं आलो कस का, मला काही कळून नाही राहिलं.
हा हा,
अरे यार काय चालू, झोपू दे ना यार.
अहो काय जादू नाही, मी इकडे आणि तुम्ही तिकडे होताय का काय? हा,
काय कळून नाही राहिलं बाई.
एक काम करा बरं, तुम्ही जा बरं बाहेर जाऊन झोपा बरं.
नाही का, नाही नाही, आज थोडी आहे.
मग
तिकडं झोपतो मी.
म्हणलं कसं बाई, माणसाला लाज वाटत नाही अजिबात.
ताई झोप ना ताई.
अगं थांब ना, मी काय म्हणते, उठतो तू, उठतो.
मी उठू का आपलं?
अगं उठ ना नाही नाही, उठ ग, उठ.
तिला तिकडं झोप.
हम्म.
एक मिनिट, उठतो उठ तू, उठ.
ताई झोपू दे यार.
चल ना आपण बाहेर जाऊन झोप. उठ ना, उठ ना. अगं बाळा उठ ना.
बाहेर नको.
नाही नाही, उठ उठ.
झोपू द्या ना ग.
इथे का तुमच्या बाजूला?
अगं मी तिकडं झोपतो ना.
आणि मी कुठे झोपू?
तू इकडं तिच्या शेजारी झोप ना.
अहो, कशाला त्रास देताय तिला सारखं सारखं? हा,
आता इकडं कस काय आलो मला काही कळून नाही राहिलं.
मला पण कळत नाही, मी इथून तिथपर्यंत कसं काय गेली काय माहिती मला.
ऐक ना, उठ ना, चल बाहेर जाऊन झोपू बरं का आपण.
हम्म. ताई, इथे झोपतो, सरक तिकडे.
नाही ना, जागा पुरत नाही.
नाही नाही, इकडे झोप का.
सरक सरक, पटकन झोप. झोप यार ताई, यार झोपू दे यार.
काय हिला कसं सांगू, हिला कसं समजून सांगू मी, काय बाय माणसाचं काय चालू आहे.
हम्म.
अजून ती एवढं ती काही बोलत नाही, तू काय एवढी कटकट घालते ग?
कटकट ना, तिला माहित नाही ना तिचं दाजी किती बाराच आहे म्हणून.
नाही ग, बाराच काही बोलते येडा.
मग
अगं मलाच कळून नाही राहिलं इकडून तिकडं, तिकडून इकडं काय चालू आहे.
मला तर असं वाटतंय ना, माझी बहिणीवर डोळा आहे तुमचं, माहिती आहे का?
नाही ग, आपण डोळा बंद आहे ना.
डोळा बंद आहे ना, डोळा बंद आहे ना.
तुझा बी डोळा बंद कर.
लाईन मारतात का काम आहे माझी बहिणीवर?
नाही का? झोप. अरे देवा, इथं काय त्रास.
सरका ना तिकडे, मरा ना जाऊन. सो ना ग बाई, का हो मी
ताई, तुझं पोट एवढं मोठं कबट झालं.
हा.
खूप छान वाटतंय असं वाटतं.
हो, एक काम करा, उठा तुम्ही, उठा.
हा.
ए ऐक ना, ए सोनाली, सोनाली, अगं उठ ना उठ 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 उठ.
हम्म. ताई, तू प्रेग्नेंट आहे, मला सांगितलं पण नाही.
मला ना आता कळलं, हे काही जे होत आहे ना ते तुम्हीच नाटकं करताय, माहितीये का? हा? अहो तुम्हाला काही लाज वाटत का नाही? हा, कसं मूर्ख सारखं वागता तुम्ही. अहो किती लहान आहे ती तुमच्यापेक्षा. हा.
अगं बाई, झोपेत राहिलं, मला काय सुधूच नाही राहिलं.
मला सगळं कळलंय कसं झोपत होतं आणि काय होतंय.
अगं नाही सुधरू राहिलं मला काही.
जा निघा तुम्ही बाहेर निघा.
काय कलकल चालू यार तुमची?
काय नाही ग.
हेच करू राहिली.
झोप लागते यार इथे मला, आणि तुमचं काय चालू आहे?
हा ना, मीच करू राहिली, मला इंटरेस्ट आहे.
चल झोप चल.
निघा बाहेर, बाहेर निघा लवकर
अगं तिकडं लय करकर आवाज येतो ते फॅनचा.
निघा, मला नाही माहित, निघा.
नाही नाही नाही, मी नाही जात.
ताई यार, सकाळ होत आली यार, झोप नाही झाली माझी.
ऐक ना, मी काय म्हणते, हे माणसं ना काही व्यवस्थित वागत नाही आहे, मला सगळं काही कळलंय. चल तू, मी तुला तुझ्या घरी जाऊन सोडून येते बरं का, चल.
आता
अगं तुला माहित नाही काय काय झालं आता.
पहाटे 5 वाजलेत ताई.
चल ना बाबा, मी माझी स्कूटी घेते आणि तुला सोडून येते, चल तर.
ए अरे काय येडापणा करते का?
नाही नाही नाही, चल.
जाऊ दे, झोपतो तिकडे मी.
नाही नाही, जाऊ दे, तुम्ही काही झोपणार नाही तिकडे. चल गं, चल ना, उठ ना.
अगं उठ ना बाई.
हा, काय?
अगं तो माणूस तुझ्या पोटावर हात फिरवतोय, तुझ्या अंगावर हात ठेवतो, तुला काही कळतं का? अक्कल आहे का नाही तुला?
काय?
हा मग?
अगं झोपेत झोपेत होतंय.
आणि झोपेत मला हेच
दाजी काय?
झोपेमध्ये होऊ राहिलं.
मला
तुम्ही काय करत होते?
कुठं काय?
मला सांग, तू झोपेत मी इथून तिथपर्यंत गेले आणि तिथून इथपर्यंत आले, कसं काय आले असेल बघा, सांग बरं तू जरा. हा अगं बाई चल ना, तुला सोडून येते, काही इज्जत गेल्यावर उठेल इथून.
हा हा, चल. नाही नाही, चल चल चल.
झोपा झोपा इथेच तुम्ही. कशाला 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 लावलंय? अहो,
तुमच्याकडनं अपेक्षा नव्हती दाजी ही.
जाऊ दे बाई, मी लय काय बोललेली, सोड.
चलतंय.
चल मी तुला सोडून येते.
या बायकोने सगळा खेळ करून टाकला, नाहीतर माझं मस्त काम झालं असतं. आईला दलिंदर साली कुठं माझ्या पदरात पडली आणि सगळं वाटोळ करून टाकलं. गेली तिला घेऊन डायरेक्ट तिच्या घरी. हिला तर स्वतःची बहीण सुद्धा सहन होत नाही, एवढ्या पहाटे ती सोडायला गेली तिला स्टँडवर. तिच्या आईला. जाऊ द्या, आपल्या नशिबात नाही.